Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
ज्या दिवशी माझं तिकीट डिक्लेअर झालं त्या दिवसापासून तर आजच्या क्षणापर्यंत ही सीट आम्ही 100% निवडून येऊ हा आत्मविश्वास आमच्या सगळ्यांमध्ये होता. या तिकीट डिक्लेअर झाल्यापासून आमचे सन्माननीय नेते गिरीशभाऊ महाजन, देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे शिंदे साहेब, अजित दादा, आमचे चिमण आबा, आमचे गुलाब भाऊ, अनिल दादा, आमचे किशोर आप्पा, मंगेश दादा, राजमामा भोळे, महायुतीचे सगळे आमदार, सगळे मंत्री आणि देशाचं आमचं नेतृत्व कणखर नेतृत्व पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शाह, JP Naddaji यांच्या विश्वासाने ज्या पद्धतीने तिकीट दिलं होतं, आम्हाला माहिती होतं की जनता विकासाभिमुख काम करणारी आहे, विकासाला न्याय देणारी आहे आणि त्या विकासाला न्याय देण्याची भूमिका हा जनतेच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे. म्हणून हा या ठिकाणी विजय आम्ही सगळ्या जनतेचे, या नेत्यांचे आणि आमच्या पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी खूप आभार आणि धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी मोठ्या लीडने मला या ठिकाणी निवडून दिलं.
आणि आज तो आनंदाचा दिवस आलेला आहे.
तिकीट डिक्लेअर झाल्यापासून तर आजच्या क्षणापर्यंत मला सुरुवातीपासून विश्वास होता की ही सीट 100% विकासाच्या जोरावर आपण निवडून येऊ आणि आज सर मोठ्या मताधिक्याने आज आपण हे निवडून आलेलो आहोत. याचा सगळ्या सर्वार्थाने आम्हाला आनंद आहे.
काही सुरुवातीला कुठेतरी आपणास आपला म्हटल्याची खंत झालेली होती, मात्र आज आपण ते सिद्ध करून दाखवलेलं आहे.
बांगड्या भरणं हे आमचं सवाष्णीचं लक्षण असतं, पण बांगड्या भरणारे हात कमजोर नसतात हे मी वेळोवेळी म्हणत होते. त्यामुळे आम्हाला जर कोणी अबला समजत असेल तर त्यांचा गैरसमज आहे. वेळ पडे तर ह्या हात तलवार म्हणून उचलायची ताकद ठेवतात. ते मला वाटतं वेळोवेळी प्रत्येक पदावर बसताना आम्ही एक सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो, पण कुठेतरी आम्हाला अबला म्हणून हिणवलं जातं, त्याचं दुःखही होतं.
काही अनेक वेळा तुम्हाला संकटात सुद्धा काही कधी रडताना पाहिलं नाही, आज मात्र आनंदाश्रू आपल्या डोळ्यात होते.
आज आनंदाचा जरी क्षण असला तरी एका डोळ्यात अश्रू पण आहेत.
आज उदयजी माझ्यासोबत नाही आहेत. आयुष्यात त्यांचं स्वप्न होतं की मी ह्या पदापर्यंत जावं. आज त्यांचं हे स्वप्न पूर्ण होत आहे, पण ते आज माझ्यासोबत नाही, पण आज सगळे माझे भाऊ, माझी बहिणी, आमचे सगळे नेते, सन्माननीय गिरीश भाऊ महाजन, मंगेश दादा, सगळे राजूमामा भोळे, आमचे गुलाब भाऊ, अनिल दादा, चिमण आबा, आमचे किशोरप्पा, सगळे महायुतीचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, जनता जनार्दन आज माझ्यासोबत उदयजींच्या सोबत जसे असायला हवे ते त्याच पद्धतीने आज माझ्या सोबत आहेत आणि म्हणूनच ही सीट आम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून आणि राखू शकलो.
ताई, जळगाव जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच दोन महिला खासदार, एकाच जिल्ह्यातून दोन महिला खासदार राजधानी एक्सप्रेसने दिल्लीला जाणार आहेत.
त्याचा आनंद आहेच. म्हणजे 2029ची वाट न बघता आणि 33% आरक्षणाची वाट न बघता एका जनरल जागेवर महिलांना तिकीट देऊन खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान या माध्यमातून केला आहे. आणि याचा आज आम्हाला आनंद आहे की आज आम्ही दोघी लोकसभेच्या खासदार म्हणून त्या ठिकाणी जाणार, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. आणि हे करण्यामागे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, आमचे अमित शहा, JP Naddaji, आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, शिंदे साहेब, अजितदादा, आमचे संकटमोचन जे माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत असे आमचे संकटमोचन गिरीशभाऊ महाजन आणि सगळे महायुतीचे आमचे गुलाब भाऊ आणि दादा सगळे नेते, आमचे सगळे पदाधिकारी, मंगेश दादा सावलीसारखे सगळे उभे होते आणि त्याचा मला खरोखर आनंद आहे. या कामात आमचे किशोर आप्पा आहेत, आमचे राजू मामा भोळे आहेत आणि आमचे चिमन आबा आहेत, सगळे खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिले. याचा मला सगळ्याला आनंद आहे की अबला म्हणणाऱ्या लोकांना आज त्या ठिकाणी त्यांनी सगळ्यांनी सोबत राहून मला सबला कसं हे सिद्ध केलं.
काही.